हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Firm. Firmचा मराठीत अर्थ टणक, भक्कम, घट्ट, कणखर, मजबूत, न चलणारा, सरळ भिडवलेला, खंबीरपणा व्यक्त करणारा, निश्चयी, एकनिष्ठ, पक्का, दृढ, खंबीर, स्थिर, धंदातीय भागीदारी, व्यावहारिक पेढी, कंपनी, व्यवसाय संस्था होत आहे. Firmला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The rupee is firm against the dollar. दुसरा वाक्य आहे, He works in a law firm. तिसरा वाक्य आहे, He is representative of a big firm. चौथा वाक्य आहे, The player has a firm muscles.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.